की बघा नळीमध्ये प्रॉब्लेम काय काय येतो. एक तर आत्ता तुम्ही नळी घेतल्यानंतर काही खराब निघाली, बरोबर? आमचं आजही ऑन व्हिडिओ बोलणं आहे, जेवढी खराब आहे तेवढी पाठवून द्या, आम्ही बदलवून देऊ, रिप्लेस डायरेक्ट.
रिप्लेस काय?
जर खराब आहे तर जे खरोखर आहे ते करून देऊ आम्ही, काही अडचण नाही, बरोबर?
हो.
पुढचा विषय, एक के जी प्रेशर आणि पाणी कमी जास्त पडतंय, आम्ही जबाबदार. पण तुम्ही त्याच्याकरता लांबी म्हणजे तिथे एक के जी प्रेशर पाहिजे. समजा तिथे अर्धा के जी प्रेशर आहे तर मग आम्ही काय करू? म्हणजे जसा तुमची कंप्लेंट येईल की पाणी कमी जास्त पडतोय, आम्ही म्हणतो टाक बाबा प्रेशरचं मीटरचा फोटो टाक लगेच. लक्षात येतंय? तिथे तुम्ही फोटो जेव्हा काढायला जाता तुमच्या लक्षात येतं की अरे एक के जी प्रेशर नाही आहे, म्हणजे तुम्हीच थांबतात. समजा तसं काही आहे, आमची जबाबदारी. ओके. पुढे दोन वर्षात जर उन्हात फाटली फुटली उन्हामुळे तर आम्ही रिप्लेस करून देऊ, उन्हामुळे. लक्षात येतंय?
फिजिकल डॅमेज नको बाकी.
फिजिकल डॅमेज नको. आमच्या लक्षात येतं की हे उन्हामुळे फाटली आहे, कारण तिच्यावर एक वेगळ्या प्रकारचं स्ट्रक्चर डेव्हलप होतं उन्हामुळे जर फाटलेली असेल तर. पण असं कोणत्याच कंपनीच्या ठिबकबद्दल होणार नाही की तिने एक उन्हाळा सहन केला आणि मग फाटली. जर तिने एक उन्हाळा सहन केला तर ती उन्हामुळे कधीच नाही फाटणार. आम्ही काय म्हणतोय, दोन वर्ष, की बाबा दोन उन्हाळे बघा. मग आता याच्या व्यतिरिक्त प्रॉब्लेम काय येणार आहे तुम्ही सांगा साहेब. कसं आहे माहिती आहे का, बरेच शेतकरी हट्ट पकडतात, तुमचे इंजिनियर का बरं नाही त्या एरियात. अहो आम्ही पण जर त्याच पद्धतीने धंदा करू की ज्या पद्धतीने सर्व लोक करतायत, तर मग आम्ही बी तर त्याच भावात विकू, मग आम्ही स्वस्त कसं देणार?
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रॉब्लेम होऊच नाही.
याला ॲसेट लाईट मॉडेल म्हणतात.
आधीच प्रॉब्लेम.
याला काय म्हणतात? Asset light. साहेब आज आमच्या यूट्यूब चॅनलवर नुसत्या हिंदी चॅनलवर दोन हजारपेक्षा जास्त व्हिडिओ झाले आहे. आज दोन हजारपेक्षा जास्ती व्हिडिओ आहे आणि मी सांगतो त्यातल्या बाराशे तेराशे तर ड्रिपच्या असतील. मग एवढी मेहनत मी का केली? की लोकांना नॉलेज भेटावं. आणि जर नॉलेज भेटलं तर अडचण येत नाही ना. समजा शाईपेन घेतला, माझ्या मुलीला मी शाईपेन दिला काल परवा वापरायला, तिला बॉलपेनची सवय, तिने हे दाबून वापरला, त्याची नीप वाकली, हिच्यात त्या पेनावाल्याची काय चुकी, तिची काय म्हणजे त्याची काय चुकी? तो शाईपेन होता तर शाईपेन सारखा वापरायचा होता. मग आपण जर आधीच शिकवलं असतं की बाबा हा शाईपेन आहे, याला जास्ती दाबायचं नाही, लक्षात येतंय, तर तो प्रॉब्लेम आला नसताना. म्हणून तर एवढं मटेरियल आज तुमच्यासमोर व्हिडिओ का बनवतोय की बाबा हे नॉलेज लोकांना भेटावं. आज समजा तुमच्या एरियात मी धंदा करायचा ठरवला, बस कुठल्या तरी एखाद्या कंपनीचा चांगला माणूस तोडायचा आहे, त्याला तिथे पंधरा मी वीस पगार द्यायचा आहे, तो सहज मला एखादी कोटीचा धंदा देतो, मार्जिन मनासारखे आहे.
लक्षात येतंय? रुपयाची वस्तू चार रुपयाला विकतोय, पण मी तो पद्धत सोडून इथे मेहनत करत बसलोय.
शेतकरी.
ते आता एक टेकअप ग्रोमेट जॉईनर तुम्ही कितीला घेतलं सांगा?
ते दोन तीन रुपयाला काय.
मग मी का इथे एक एक रुपयात विकत बसतोय? आज तुम्ही म्हणसान की साहेब एक रुपयाने काय फरक पडतो, पण समजा एका एकराला शंभर नग देतो आपण, टोटल मिळून पाचशे होतात किंवा चारशे होतात, बरोबर?
शंभर लागतील. हो.
आणि दर वर्ष महिन्याला जर समजा मी पाचशे एकरची ठिबक विकतोय तर ते गणित लाख दोन तीन लाखात जातं. दर महिन्याला माझा तीन चार लाख रुपये प्रॉफिट वाढला असता. पण ती पद्धत मला आवडली नाही, त्या पद्धतीत मला जायचं नव्हतं, म्हणून ही पद्धत करतोय. या पद्धतीत काय माहिती आहे का, सर्व नव्याने शिकवावं लागतं लोकांना. आता तुम्ही आले तेव्हा ट्रेनिंग चालू होती, रोज सकाळचा कार्यक्रम आहे, रोज सकाळचा कार्यक्रम आहे. कारण जे आयते लोक आहेत त्यांना फिरून फिरून त्यांना माल विकायची सवय, त्या इथे यांना ही पद्धत जमत नाही. तिथे कसं आहे की मार्जिन जास्ती असल्यामुळे त्यांना दोन पैसे शिवाय देता येतात. एक एक इंजिनियर पन्नास पन्नास हजारापर्यंत जातो साहेब. तुम्ही ज्या कंपनीचं नाव घेतलं, एक एक इंजिनियर पन्नास पन्नास हजारापर्यंत खर्च जातो महिन्याचा. फुकट काही गाडी फिरत नाही. पण ते मला नको होतं म्हणून तर ही पद्धत आम्ही आणली. अजून काही डाऊट
तर आम्हाला हे विचारायचं होतं, आता व्हेंचुरी सकट पूर्ण म्हणजे पूर्ण सेट कंप्लीट घ्यायचा आहे.
साहेब? आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही तर पहिल्यांदा व्हेंचुरीपेक्षा फर्टिलायझर टँकला प्रमोट करतो. कारण व्हेंचुरीमध्ये काय होतं की ते द्रावण तुम्हाला बनवत बसावं लागतं. आज मजूर भेटत नाही आहे, परिस्थिती अजून खराब होणार आहे.
हो, ड्रामा.
ओके, तर फर्टिलायझर टँकमध्ये कसं आहे की तुम्ही लावून द्यायचं, तिच्यात खत टाकून द्यायचं आणि दोन तीन घंटे तुम्ही मोकळे, तुमचं काम करून या, तुम्ही मोकळे, तुम्हाला द्रावण बनवायची गरज नाही. हा एक विषय झाला. दुसरा विषय की व्हेंचुरीसाठी बॅक प्रेशर क्रिएट करावं लागतं, फर्टिलायझर टँकला बॅक प्रेशर क्रिएट करावं लागत नाही, ते पाण्याच्या प्रेशरवर, तर तुमचं काम सोपं होऊन जातं. तुम्हाला व्हेंचुरी पाहिजे तुम्ही व्हेंचुरी वापरा, काही प्रॉब्लेम नाही. पण फर्टिलायझर टँक त्याच्यापेक्षा उजवी आहे, तर ती वापरा तुम्ही. आता माझ्या तोंडी काही रेट नसतात, कारण मी म्हणजे डिपार्टमेंट ठरवून घेतलं आहे की बाबा एखादी वस्तू आणली, ती शेतकऱ्या म्हणजे इंजिनियरला समजवली, त्याचे रेट दिले की आता माझं पुढचं काम, तर ते रेट वगैरे सांगतील ते लोक. अजून आणि गावामध्ये जशी दोनशे रुपयाची व्हेंचुरी भेटते ना, ती पण आम्ही आणून ठेवली आहे. आम्ही चार वेळा नाही सांगू की घेऊ नका घेऊ नका घेऊ नका घेऊ नका, पण मागली तर घ्या बाबांनो, त्यात बी आम्ही वीस रुपये कमवणार आहे.
अच्छा, घ्या बाबा, ते पण ठेव.
का सांगतो, कारण व्हेंचुरी किंवा फर्टिलायझर टँकचं आहे ना उलटं आहे. तुम्हाला काय वाटतं, हां फटकन पाणी ओढलं ना बरं झालं. अरे पण ते फटकन जर पाणी ओढलं, ते खतवालं जे पाणी होतं ते जर लवकर गेलं तर शक्यता आहे की ते ठराविक झाडांना भेटून जाईल, ठराविक झाडांना भेटणार नाही.
भेटणार नाही.
ते जितकं हळूहळू जाईल तितकी शक्यता आहे की ती सर्व झाडांना सारखं भेटेल, बरोबर?
तितकं सारखं
तर ही जी हलकी व्हेंचुरी आहे ना, तिच्यात तो प्रॉब्लेम आहे.
आहे.
दुसरा प्रॉब्लेम काय आहे की तिला बॅक प्रेशर इतकं क्रिएट करावं लागतं की मागे पाईपलाईनवर सातत्याने दबाव राहतो.
दबाव राहत.
प्लस तुमचं तेवढा बॅक प्रेशर क्रिएट करण्यासाठी तुम्ही कॉक बंद करताय, म्हणजे तुमचं पुढचं पाणी बी तर कमी होतंय.
कमी होत आहे. हो.
काही प्रॉब्लेम.
मग पुढे सिंचनाला पाणी कमी पडतंय. तर वापरायची तर चांगली व्हेंचुरी वापरा, नाही तर डायरेक्ट फर्टिलायझर टँकवर शिफ्ट व्हा, त्यात आराम आहे.
मग फर्टिलायझर जो टँक आहे ते पूर्ण जॉईंट असते का?
हां, त्याला कसं असतं, तुमच्या मेन पाईपलाईनला एक कॉक, एक नळी पावणा इंची, म्हणजे पाईपलाईन तर कमीत कमी दोन इंचीची असेल, अडीच इंचीची असेल, तीन इंचीची असेल, ते किती बी असू द्या, तिच्यावरनं पावणा इंची एक नळी तुमच्या टँकमध्ये टाकलेली असते आणि दुसरी नळी त्या टँकमधून तुमच्या पाईपला पुढे जोडलेली असते, बरोबर. आणि आता दोन इंचीमधून पावणा इंची कनेक्शन जर जाणार आहे तर प्रेशर ॲटोमॅटिक वाढणार आहे. तर इकडनं जसं पाणी आलं, ते खत जसं विरघडतंय तसं ते ॲटोमॅटिक पुढे जात राहतंय.
पुढे जातं
हां, बस. गरज पडली तर मध्ये एखादा कॉक असतो, पण तो व्हेंचुरीपेक्षा शंभर पट कमी ओपन करावा लागतो, बंद करावा लागतो.
म्हणजे तो व्हॅक्यूम क्लिअर क्रिएट नाही करायला
त्याच्यावर व्हॅक्यूम क्रिएट करायची गरजच नाही. साधंसं गणित आहे. एक क्लोज टँक आहे, इकडनं जेवढं पाणी जाईन, एकदा ती टँक भरली की तिकडनं तितकं ओव्हरफ्लो होईल. तिच्यात व्हॅक्यूम क्रिएट करायची गरज नाही.
ऑटो ऑटो आहे, ऑटो मोड.
आणि जसं जसं ते खत विरघळत राहतं तसं तसं ते पुढे जात राहतं.
जसं तो जो पाईप निघेल मग आपला टँकमध्ये जे आला त्याला वॉल रिंग कॉक लावलेला असतो.
हां, त्याला दोन कॉक लावलेले असतात ना. हां, तो कॉक ओपन आधी याचा उघडायचा इनलेटचा, आणि पाच दहा मिनिटानंतर आउटलेटचा बी उघडायचा, ते जात आहे आपलं आपलं.
जेवढा आपण ओपन टँक इनलेट आउटलेट ठीक ठीक आहे, ते ठीक आहे.
लोखंडाची टँक आहे, गरजच नाही ना.
त्याला द्रावण करायला काही दिलं आहे का?
मी तेच तर सांगतोय की समजा युरिया आहे, त्याचं झाकण उघडा, त्यात युरिया टाकून द्या, झाकण पॅक करून द्या.
हो,
तुमच्या फिल्टरला झाकण असतं तसं झाकण आहे लोखंडाच्या फिल्टरला. झालं, इनलेट उघडा, आता पाणी आलं, युरिया तिच्यात आहे, तिच्यात मध्ये थोडा पाईप लहान टाक टाकलेला असतो, त्याच्यामुळे तिथे प्रेशर येतं, ते थोडंसं घुसमडतं, बरोबर, ॲटोमॅटिकच जसं विरघडतंय तसं पुढे जातं
ॲटोमॅटिक म्हणजे ते ॲटोमॅटिक विरघळतं.
सर्व. त्यात तुम्हाला द्रावण बनवायची गरज नाही.
मग सर ते तेवढ्या प्रेशरनं पाणी पण आलं पाहिजे.
मध्ये एक कॉक लावलाय ना, तो मामूली बंद करायचा ना. म्हणजे व्हेंचुरीला जर तो दहा बंद करावा लागतोय तर याला एकच बंद करायचा आहे. कारण दोन इंचीवरनं तुम्ही पावणा इंचीवर जेव्हा प्रेशर नेतात तर प्रेशर ॲटोमॅटिक वाढतं ना. आपण गाडी धुताना कसं बोट लावलं तर प्रेशर वाढतं, मग तसं इथे साईज कमी झाली तर प्रेशर वाढणारच आहे ना.
रेन पाईपाचं
अजून काही
रेन पाई रेन पाईपाचं
रेन पाईप काय विचारा ना.
नाही, त्याच्यामध्ये किती प
हे बघा, रेन पाईपचे शंभर मीटरचं बंडल येतं, म्हणजे तीनशे अठ्ठावीस फूट येतं ते, त्याचे तीन तुकडे केले पाहिजे आणि शंभर शंभर फुटाच्या लांबीला लावलं पाहिजे,
शंभर शंभर.
बस. हे अकरा हजार पाचशे रुपयाच्या ड्रीपच्या पॅकेजबद्दल काही डाऊट?
नाही, हाच डाऊट होता का व्हेंचुरीचा?
हां, तिथे बघा आता कसं आहे माहिती आहे का, मग ज्यांनी बूस्टर पंप लावले मग त्याने परत व्हेंचुरी विकत घेत बसायची का?
नाही,
समजा ज्याने फर्टिलायझर टँक जुनी आहे मग त्याने परत फर्टिलायझर टँक द्यायची का? म्हणून तो आम्ही तेच ॲटम टाकले की जे कंपल्सरी आहे, जे कंपल्सरी नाही ते तुम्ही एक्स्ट्रा विकत घेऊ शकतात.
ठीक आहे, संपवू व्हिडिओ. तर हे शेतकरी बंधू वेगवेगळ्या गावावरून आले होते. काही शेतकरी नागपूरचे होते, काही उस्मानाबाद उस्मानाबाद तुळजापूरचे होते, बरोबर. तर यांनी आमचं जे अकरा हजार पाचशे रुपयाचं पॅकेज आहे त्याच्याबद्दल माहिती घेतली. मला वाटते की तुमच्या मनात जे डाऊट होते ते पण क्लिअर झाले असतील. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जर तुमच्याही मनात असे काही डाऊट आहे आणि तुम्हाला आमच्या इंजिनियर साहेबांसोबत बोलायचं आहे तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात. त्यांना तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकतात. धन्यवाद.